डकी बहिणी योजनेअंतर्गत सर्व लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे तुम्ही वाट बघत होता तो म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची तर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे या संदर्भातला जो जी आर तो जीआर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे काय महत्वपूर्ण जी आर सांगण्यात आले ते आपण पाहूया तर लाडक्या बहिणी इथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा आजचाच म्हणजेच नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा चा जी आर आहे काय महत्वपूर्ण माहिती सांगितली आहे ते इथे समजून घ्या तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता जो काही निधी आहे तो तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी मंजूर आहे आणि सात uh, चार दोन हजार पंचवीस रोजच्या जे काही परिपत्रक का आहे त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट लक्षात ठेवा ऑगस्ट या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी जो काही निधी आहे तो म्हणजे तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका जो काही निधी लागणार आहे तो निधी इथे वितरित करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे आणि या जीआर मध्ये सगळ्यात महत्त्वाची एक माहिती सांगण्यात आली आहे ती म्हणजे इथे पहा निधी निराधार अनुदान योजना असेल श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना असेल या अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार या याबाबतची दक्षता घ्यायला सांगितली आहे म्हणजे जर तुम्हाला संजय गांधीचे पैसे भेटत असतील श्रावणबाळाचे योजनेचे पैसे भेटत असतील निवृत्ती वेदनाच्या योजनेचे पैसे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही त्यांना यातून वगळण्यात आलेल्या अगोदर सुद्धा आपण पाहिलं होतं आणि यासाठीच हा महत्त्वपूर्ण जे आहे जो ऑगस्ट महिन्याचा निधी आहे तो मित्र करण्यात आता हा कधी मिळणार भरपूर बहिणी बहिणीमध्ये किती दिवसात मिळेल आता हा जो जी आर येतो जी आर आल्यानंतर एक आठवड्यामध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यात म्हणजे हा एक सात ते आठ दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल आणि जशी तारीख मिळेल तसं आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल महत्वपूर्ण व्हिडिओ होता आपल्या सर्व बहिणींना शिरका धन्यवाद जय हिंद जय जेह महाराष्ट्र